नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, साबुदाण्याची खिचडी. तर साबुदाण्याची खिचडी मी कशी बनवणार आहे, त्यासाठी काय काय सामग्री आहे, सो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता मी तुम्हाला ती साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर चला आता माझ्या व्हिडिओ. आणि मी ह्याच्या अगोदर पण एक साबुदाण्याची खिचडीचा व्हिडिओ केला होता, सो तो आणि हा तो वेगळा आहे. तो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला माझ्या चॅनलकडे आता. तर मी हे पाव किलो साबुदाणे घेतलेत. हे मी भिजत ठेवले होते 2 तासाकरता आणि त्यानंतर मी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे. एक मोठ्या साईजचा मी बटाटा घेतला होता उकडून, सो तो कट केलेला आहे मी. त्यानंतर मी जिरे घेतलेले आहे, कढीपत्ता आहे आणि हिरव्या मिरच्या आहेत आणि कोथिंबीर आहे. आणि ही खिचडी मी उपवासासाठी ना अशी नाश्त्यासाठी खिचडी बनवते, सो मी घरगुती मीठ वापरणार आहे. तर चला आता मी तुम्हाला पुढची कृती सांगते. आता मी जिरे टाकणार आहे याच्यामध्ये, कढीपत्ता टाकला आहे, मिरच्या टाकल्या त्याच्यामध्ये, मी थोडंसं मीठ टाकते याच्यामध्ये. आता आपल्या मिरच्या भाजल्या तर आता मी बटाटे टाकते त्याच्यामध्ये आणि हेही व्यवस्थित ह्याच्यामध्ये हलवून घेते अगोदर छानपैकी. आता मी साबुदाणे टाकते याच्यामध्ये, व्यवस्थित हलवून घेणार आहे अगोदर मी, एकदम छानपैकी ह्याला हलवून घेणार आहे साबुदाणा आणि बटाट्याला. आता मी शेंगदाण्याचा कूट टाकणार याच्यामध्ये, कोथिंबीर टाकणार याच्यावर. आता मी पुन्हा मिक्स करून घेणार आहे छानपैकी अगोदर शेंगदाणे टाकल्यानंतर. आता मिक्स झाली आहे शेंगदाणे बटाट्यामध्ये साबुदाणे. सो आता मी 5-6 मिनटं अशीच वाफेवर जरा शिजवणार आहे, त्यानंतर पुढची कृती सांगणार आहे. आता आपले साबुदाणे वाफेवर थोडे भाजले गेले, तुम्ही बघू शकता आपली खिचडी किती मोकळी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा खिचडी मी कशी केली आहे. आता मी ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकणार आहे, कारण मला साबुदाणा खिचडीला पिठी साखरच आवडते, त्यामुळे. सो आता मी 4 चमचे टाकणार आहे ह्याला. मिक्स करते व्यवस्थित पिठी साखरेमध्ये साबुदाण्याची खिचडी. तुम्ही बघू शकता, तुम्ही जाड साखरही घेऊ शकता, पण मला पिठी साखरमध्ये साबुदाण्याची खिचडी आवडते. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
तर आता आपली साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम मोकळी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद.